चला नमस्कार, मी योग शिक्षक Damodar Thakare. Good morning, Ram Ram. आज सात जानेवारी दोन हजार सव्वीस. आज काही शेअर करू इच्छितो व्यायामाशी संबंधित काही बाबी. तर चला आज आपण शिकूया उलट चालणे, उलट पावलानी चालणे. तर याने काय होतं, तर उलट पावलानी जर आपण चाललं तर आपले पाय स्वस्थ राहतात, आपले पाचनतंत्र स्वस्थ राहतं, चांगलं राहतं. आपली जी तोंद आहे, निघालेली तोंद, ती कमी होण्यास मदत होते आणि झोप चांगली लागते आपल्याला. कोणताही गोळी औषध न घेता आपल्याला नॅचरल झोप लागेल. आणि वयाच्या चाळीशी नंतर आपण जर का पाचशे पावलं उलट पावला चाललं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला स्वतः येईल. तर चला चलूया पाचशे पावलं. हा एक योगाचाच प्रकार आहे. मोठ्या मोठ्या विद्वानांनी सांगितलेलं आहे की तुम्ही उलट चाला, उलटं चाला, परंतु त्याबद्दलची पूर्व माहिती घ्या. पूर्व माहिती घ्या की आपण कोणताही प्रकार करतो आहे व्यायामाशी संबंधित, तर त्यांनी काय विपरीत परिणाम होईल. ज्यांना बी पी आहे, ज्यांना शुगर आहे, ज्यांना ऑर्थरायटिस आहे, ज्यांना हार्ट प्रॉब्लेम आहे, अशांनी उलट चालू नये. जी पूर्णतः स्वस्थ आहे त्यांनी उलट्या पावलांनी चालायचं आहे. चालताना काळजी घ्यायची आहे की आपण रोडच्या खाली गेलो नाही पाहिजे, आपली कोणाला टक्कर लागली नाही पाहिजे. तर सगळे अनुभूत जे उपाय आहेत तेच मी शेअर करत असतो. ॲज you like, तुम्ही बघा, पटलं तर घ्या, नाहीतर काही विषय नाही आहे. मला जी चांगली अनुभूती येते ती मी शेअर करत असतो. सर्वांनी स्वास्थ्याप्रती एक जागरूकता असली पाहिजे सर्वांमध्ये. उद्या अस्वस्थ होऊन आपल्या पैशाची नासधूस झाल्यापेक्षा, शरीराची नासधूस झाल्यापेक्षा जर का आपण थोडंसं जागृत राहून योग केला, व्यायाम केला, प्रा प्राणायाम केले तर निश्चितच आपण स्वस्थ राहू शकतो, सकारात्मक राहू शकतो, आनंदी राहू शकतो. चला मित्रांनो, एवढंच आज. बघा मी चालतो आहे, उलट चालायचं आहे, थोडं स्पीडनी चालता येईल आपल्याला, स्पीडनी पण चालता येईल असं.
असं स्पीडने पण चालता येईल. फक्त एवढं आहे, चालताना तोंड बंद, तोंड बंद, नाकाने श्वासोश्वास. आणि मी बोलतोय पण मला तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे म्हणून बोलतो आहे, परंतु बोलायला नाही पाहिजे. कोणतीही एक्झरसाईज करताना, बोल व्यायाम करताना, वॉकिंग करताना तोंड बंद, नाकाने श्वासोश्वास. तर बस आजच्यासाठी एवढंच. आपला दिवस शुभ हो. जय श्रीराम.